अर्जंट मोबाईल रिपेअरिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फक्त काही मिनिटातच मोबाईल रिपेअरिंग, त्वरित सेवा, विश्वाससह कामगिरी. तुमचा मोबाईल खराब आहे का? स्क्रीन फुटली आहे का? चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे का? बॅटरी, मायक्रोफोन, स्पीकर काही प्रॉब्लेम असो, सगळं इथे दुरुस्त करण्यात येत आहे. सर्व प्रकारच्या मोबाईलची दुरुस्ती, ओरिजिनल पार्ट्स व हमीसह सेवा, कमीत कमी उत्कृष्ट सेवा, 30 मिनिटात झटपट रिपेअरिंग करून मिळणार. अर्जंट मोबाईल रिपेअरिंग. चला जाणून घेऊया नेमकं अर्जंट मोबाईल रिपेअरिंगचे काही सहकारी आहेत, त्यांच्याकडून हे मोबाईल कशा पद्धतीने रिपेअर होतो आणि कशी सेवा देतात.
कस्टमर जे काही समस्या आमच्या समोर घेऊन येतात, त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे बघून जे काही त्यांच्या समोर काम केलं जातं. डिस्प्ले वगैरे चेंज करायचा असेल, कनेक्टर चेंज करायचा असेल, मोबाईलचं माईक चेंज करायचा असेल आणि असे वेगवेगळे काही काम आहेत जे आम्ही कस्टमरच्या समोर करत आहोत, जे की कस्टमर खात्रीशीरपणे त्याला मनाला त्यांच्या शांती बसेल की जे काही काम आहे ते आमच्या समोर झाले आहे, डोळ्यासमोर झालेले आहे. काही दुकानदार पाठीमागे काम करतात दुकानच्या, तसे काही नाही आपल्याकडे. जे काही आपल्या समोर काम केलं जातं ते पण चांगल्या प्रकारचं. हा.
या दुकानाचं नाव काय आहे आणि पत्ता कुठला आहे ते?
ही जी दुकान आहे, या दुकानाचं नाव आहे अर्जंट मोबाईल रिपेअरिंग म्हणून असे नाव दिलेलं आहे आपण. आणि बस स्टँडच्या पाठीमागे आयकॉन मोबाईलच्या बाजूला, तर जे काही आयकॉन मोबाईलच्या बाजूला ही पत्ता आहे, तरी जे काही सर्व कस्टमर असतील इथे यावे आणि जे काही आमची अर्जंट मोबाईल रिपेअरिंग आहे याचा लाभ घ्यावा आणि जे काही ते समोर काम घेऊन करून जावे.